नमस्कार, मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर उपलब्ध असते. तर या कोथिंबीरीपासून आहे ना आज आपण एक नवीन अशी कोथिंबीर वडी करू. तर त्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर घेतली, बारीक चिरून घेतली, धुवून आणि कोरडी करून घेतली ही. तर त्यासाठी साहित्य घेतलं आहे, एक वाटी बेसन घेतलं आहे, थोडीशी तीळ घेतली आहे, 7-8 हिरव्या मिरच्या आहे आणि थोडेसे अद्रकचे तुकडे आणि लसूण आहे. तर हे मी सर्व साहित्य घेतलं आहे. आता आपण सुरुवातीला आहे ना हिरवी मिरची, लसूण, अद्रक याची बारीक असा ठेचा बनवून घ्यायचा आहे बिना पाणी टाकल्याचा. तर पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे, याचा एकदम भरडा बनवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर आता हा भरडा आपण बाजूला ठेवू आणि आहे ना बेसन पीठ घेऊ. तर सुरुवातीला आहे ना आपल्याला बेसन पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना आपण हा भरडा बाजूला ठेवू. यामध्ये ना मी एक वाटी बेसन घेतलं आहे, यामध्ये काहीच टाकायचं नाही, फक्त आपल्याला ना बेसन आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पातळ पेस्ट बनवायची त्याची, एकाच दिशेने हलवायचं हे मिश्रण आणि पातळ पेस्ट बनवायची आहे. तर थोडं थोडं पाण्याचा वापर करून आहे ना आपण याची पेस्ट बनवून घेऊ. जर जास्त पाणी टाकलं तर मग जास्त पातळ होईल, त्यामुळे ना थोडं थोडं पाणी टाकून असं पातळ पेस्ट बनवून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे ना पातळ पेस्ट बनवून घ्यायची, इतकी पातळ पाहिजे. तर आता ही बाजूला ठेवू आणि कढई तापायला ठेवू आपण गॅसवरती. तर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये ना 2 ओगळ्या तेल टाकलं आहे, पोहे खायचे 4 चमचे तेल. तर तेल चांगलं तापू देऊ, त्यामध्ये 1 चमचे जिरे टाकायचे, जिरे चांगले तापू द्यायचे, चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर आहे ना आता आपण जो भरडा करून घेतला आहे ना हिरवी मिरची, लसूण, अद्रक तो तळून घेऊ. तो चांगला तळायचा, तिखटपणा कमी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, चांगला तेल सुटेपर्यंत, म्हणजे तिखट पण कमी लागेल आपल्याला. तर हे बघा चांगला तळून झाला आहे, त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकू, पाव चमचा हळद टाकायची. त्यामध्ये हळद टाकल्यानंतर थोडीशी तीळ टाकायची. तीळ तुम्ही वरतून टाकली तरी चालेल, पण ती ना तळल्यानंतर निघून जाते ना, त्यामुळे ना आधीच टाकायची फोडणीमध्ये, परतून जाते ती. आता सर्व मसाले तळून झाले, त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकू. कोथिंबीर पण चांगली ना परतून घ्यायची. ही दिसते खूप कोथिंबीर, पण थोडीच होईल आता परतून. तर चांगली परतून घ्यायची. चांगली परतल्यानंतर ती थोडीशीच दिसल, आता भरपूर दिसते. हे बघा परतली ना, आता ती थोडीशीच दिसती. तर आता भरपूर कोथिंबीर आणि एक वाटीभर बेसन, तर ह्यापासून आहे ना आपण कोथिंबीर वडी बनवू. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मीठ टाकून आपण परतून घ्यायची थोडीशी. तर कोथिंबीर परतल्यानंतरच मीठ टाकायचं आहे, कारण त्याचा अंदाज कळतो नाही, तर अगोदर जर टाकलं तर खरट होतं. त्यामुळे ना सगळी कोथिंबीर परतून घेतली का मगच मीठ टाकायचं.
तर हे बघा खूप छान अशी आपली कोथिंबीर परतून झाली आहे. याच्यापेक्षा आहे ना नेरलेपची कढई जर असली ना त्यामध्ये खूप छान होते, कारण ते चिटकत नाही खाली. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये चिटकतं, पण माझ्याकडं नव्हतं त्यामुळं मी ॲल्युमिनियमच्याच कढईमध्ये केली. त्यानंतर आपण बनवलेली पेस्ट सगळी टाकून द्यायची आहे. ही पेस्ट आहे ना चांगली टाकून दिल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे, त्याच्या गठुळ्या होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. गठुळ्या जर झाल्या तर आपली वडी खराब होती, त्यामुळे ना चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे ना ते आटतं, म्हणजे आपण कोरडं पिठलं कसं करतो त्या प्रकारे आपण लिहायला आहे ना चांगला घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे त्याचा. कमीत कमी 5 मिनटं लागतात घट्ट गोळा व्हायला. तर हे बघा अशा प्रकारे, तरी पण अजून आहे ना 2 ते 3 मिनटं आपण आहे ना याला परतून घेऊ, म्हणजे अजूकच थोडा घट्ट गोळा होईल. तर एकच नंबर होती ही वडी, तुम्ही नक्की करून बघा आणि खायला पण एकदम चवदार लागती, एकदम टेस्टी. तर हे बघा आता हात लावला ना तर चिकट म्हणजे असं हाताला चिटकत नाही, तर समजून घ्यायचं का आपला गोळा तयार झाला आहे. तर आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. ताटाला मी तेल लावलं आहे अगोदरच, तर पूर्ण एका ताटामध्ये काढून घेतला. तर आता आहे ना आपण ती थापून घेऊ. गरम आहे जास्त हाताने थापायला, तर एका वाटीला तेल लावायचं आणि वाटीने थापून घ्यायचं. तर आता आपण याला थंड होऊ देऊ थोडा वेळ आणि त्यानंतर वड्या पाडू. तर अशा पद्धतीने ही वडी करून बघा तुम्ही, खूप छान आणि खूप टेस्टी लागते खायला. आणि कधीतरी काही वेगळं केलं की म्हणजे काही नवीन पद्धतीने बनवलं तर खायला पण खूप टेस्टी लागतं. तर तशाच असं नवीन पद्धतीनेच मी वड्या करून बघितल्या, खूप छान लागल्या. तर लगेच ताटावरून पडतात ते खाली थंड झाल्यानंतर, नाहीतर मग गरम गरम जर केलं तर चिटकून राहतं. तर आता आपण त्याच्या वड्या पाडू. तर वड्या आहे ना हे तुमच्या अंदाजाने पाडायच्या, म्हणजे तुम्हाला कशा आकाराच्या पाहिजे. तर मी चौकोनीच करते. तर आता वड्या पाडून घेते मी. तर आता सर्व वड्या कापून झाल्या, या बघा अशा प्रकारच्या किती सॉफ्ट वडी दिसती तुम्ही बघितलं ना. तर आता आपण ही वडी तळण्यासाठी ना तेल गरम करायला ठेवू. तर ह्या वड्या ना तुम्ही शालो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकतात. तर आता मी ह्या हे ना तेलातच तळून घेते. वड्या सोडल्यानंतर आहे ना 2 मिनटं आहे ना म्हणजे हलवायच्या नाही त्या, 2 मिनटानंतर आहे ना हलवून बघायच्या, म्हणजे चिटकत नाही त्या खाली, पण मग हलवल्या ना तर ते निघून म्हणजे असं वितळून जातील, असं एकदम सॉफ्ट झालेलं आहे ना त्यामुळं. तर हे बघा किती छान कलर आला आहे त्यांचा.
आता आपण काढून घेऊ, सर्व झाले आहेत तळून, तर काढून घेऊ आणि अशाच सर्व प्रकारच्या वड्या आहे ना अशाच तळून घेऊ. तर ह्या वड्या काढून घेते आधी सुरुवातीला. तर ही नवीन पद्धतीने बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा अशा प्रकारच्या वड्या होत्या, मी तुम्हाला तोडून दाखवते एक. तर हे बघा आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत क्रिस्पी अशी ही कोथिंबीर वडी तयार झाली आहे आपली. नक्की ट्राय करून बघा, केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली ती. धन्यवाद.